कुंभ राशीत साडेसातीचा तिसरा आणि अंतिम टप्पा सुरू होईल. ज्योतिषशास्त्रानुसार शनी कुंभ राशीत असताना तुम्हाला फारसा त्रास सहन करावा लागला नसला तरी आता अंतिम टप्प्यात नफा तोटा तुमच्या कर्मावर अवलंबून असणार आहे. जर तुम्ही चांगली कामं केली नसतील तर तुम्हाला या काळात जीवनात समस्यांना सामोरं जावं लागू शकतं, परंतु या दरम्यान शनीच्या कृपेनं परिस्थिती सुधारू शकेल. कुंभ राशीसाठी साडेसातीचा तिसरा आणि अंतिम टप्पा चांगला की वाईट, या काळात कोणते उपाय प्रभावी ठरतील याबद्दल चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. साडेसातीच्या तिसऱ्या टप्प्याचा प्रभाव व्यक्तीच्या कर्मावर अवलंबून असतो. हा काळ काही लोकांसाठी फायदेशीर ठरतो तर काहींसाठी कठीण परीक्षा घेणारा असू शकतो. शनी हे न्यायाचे ग्रह आहेत, त्यामुळे तुम्ही पूर्वी केलेल्या कर्मानुसार तुमच्या जीवनात घडामोडी घडू शकतात. आता अंतिम टप्पा चांगला ठरण्याची कारणं कोणती? तर परिश्रमाचे चांगले फळ मिळेल. गेल्या काही वर्षात तुम्ही मेहनत घेतली असेल, योग्य निर्णय घेतले असतील तर यश नक्कीच मिळू शकतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्ही संयम ठेवून योग्य नियोजन केलं असेल तर हा टप्पा तुम्हाला आर्थिक स्थैर्य देऊ शकेल. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तणाव पूर्णपणे नाहीसा झाला नसला तरी पूर्वीच्या तुलनेनं नातेसंबंध या काळामध्ये सुधारू शकतात. एकंदरीत कौटुंबिक मतभेद कमी होण्याची शक्यता आहे. चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे नोकरी, व्यवसाय आणि वैयक्तिक आयुष्यात नवीन सकारात्मक बदल होऊ शकतात. एकंदरीतच तुम्हाला नवीन संधी मिळू शकतात. आता हा अंतिम टप्पा कठीण ठरण्याची कारणं कोणती? तर वाईट कर्म असल्यास समस्यांना सामोरं जावं लागू शकतं. अन्याय, फसवणूक किंवा अतिलोभ केले असल्यास कठीण परीक्षा द्यावी लागू शकेल. चुकीच्या गुंतवणुकीमुळे किंवा अनावश्यक खर्चामुळे अडचणी निर्माण होऊ शकतात. यामुळे आर्थिक नुकसान होऊ शकतं. मानसिक तणाव, सांधेदुखी किंवा जुन्या आजारांचा त्रास जाणवू शकतो. आरोग्याच्या समस्या वाढू शकतात. हा टप्पा खडतर वाटू शकतो, पण जर धैर्य आणि संयम ठेवलं तर तुम्ही यातून अधिक मजबूत होऊ शकता. या काळात संयमाची कसोटी घेतली जाणार असल्याचं सांगितलं जात आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींनी साडेसातीच्या या अंतिम टप्प्याला कसं घ्यावं? तर अडचणी आल्या तर घाबरू नये, सकारात्मक दृष्टिकोन ठेवावा. शनिवारी तेल दान करावं, हनुमान चालीसा वाचावी, भगवान शनिदेवाची पूजा करावी. कोणत्याही प्रकारची मोठी आर्थिक गुंतवणूक करणं टाळावं. धनसंबंधित निर्णय विचारपूर्वक घ्यावे. चुकीच्या मार्गानं धनसंपत्ती मिळवण्याचा प्रयत्न करू नये. प्रामाणिकपणा तेवढा ठेवावा. नियमित व्यायाम करावा आणि संतुलित आहार घ्यावा. यामुळे आरोग्याकडे लक्ष राहील.
साडेसातीचा अंतिम टप्पा हा चांगला की वाईट हे पूर्णतः तुमच्या पूर्वीच्या आणि सध्याच्या कर्मावर अवलंबून असेल. योग्य मार्गावर राहिल्यास हा टप्पा तुम्हाला पुढील जीवनासाठी अधिक सक्षम आणि यशस्वी बनवू शकेल. अडचणी आल्या तरी संयम ठेवावा, सत्कर्म करावी आणि पुढे जावं. याही व्यतिरिक्त ज्योतिषशास्त्रानुसार कुंभ राशीवर साडेसातीचा तिसरा आणि अंतिम टप्पा सुरू झाला आहे आणि या काळात अनेक घडामोडी अनुभवास येऊ शकतात. त्यात सकारात्मक घडामोडी आहेत, ज्यामध्ये करिअरमध्ये प्रगती असेल, आर्थिक सुधारणा होईल, कौटुंबिक नातेसंबंध सुधारतील, शिवाय आत्मविश्वास वाढेल. आता करिअरमध्ये कठोर परिश्रमाचं फळ मिळू शकेल. प्रमोशन, नोकरीत स्थिरता किंवा नवीन संधी मिळू शकतात. आर्थिक सुधारणा होतील, पूर्वी गुंतवलेले पैसे परत मिळू शकतात, व्यवसायात वाढ होऊ शकते, पण सतर्क राहणं गरजेचं आहे. साडेसातीमुळे आलेल्या कटुतेतून नात्यात सुधारणा होऊ शकेल. घरगुती प्रश्न सोडवण्याची संधी या काळात मिळेल. आत्मविश्वास वाढेल. कठीण काळातून गेल्यानंतर तुम्ही अधिक मजबूत होऊ शकाल. आत्मशोधाची प्रक्रिया वेग घेईल. आता नकारात्मक गोष्टी कोणत्या? तर अचानक आर्थिक नुकसान होऊ शकतं, आरोग्याच्या समस्या उद्भवू शकतात, नोकरी व्यवसायातील संघर्ष वाढू शकतात, नातेसंबंधात अडचणी येऊ शकतात. त्या कशा? तर चुकीच्या गुंतवणुकीमुळे आर्थिक फटका बसू शकतो, अनावश्यक खर्च वाढू शकतात, सांधेदुखी, डोकेदुखी किंवा मानसिक तणाव वाढू शकतो, जुन्या व्याधी उफाळू शकतात, म्हणून आरोग्याकडे लक्ष द्यावं. कामाच्या ठिकाणी तणाव वाढू शकतो, सहकाऱ्यांशी वाद होण्याची शक्यता आहे. घरात मतभेद होऊ शकतात, मित्र किंवा जोडीदाराशी गैरसमज निर्माण होऊ शकतात. आता उपाय काय आणि काळजी कशी घ्यावी? तर शनिदेवाची विशेष पूजा करावी, शनिवारी तेल दान करावं, नकारात्मक लोकांपासून दूर राहावं, कोणत्याही आर्थिक निर्णयात घाई करू नये, हनुमान चालिसा किंवा दशरथकृत शनी स्तोत्र पठण करावं, योग्य कर्म करावी आणि संयम ठेवावा. तिसरा टप्पा कठीण असू शकतो, पण हे अंतिम आव्हान पार केल्यानंतर परिस्थिती सुधारू शकेल. संयम, मेहनत आणि भक्तीमुळे चांगले परिणाम मिळतील. परिश्रम घेतल्यास यश निश्चित मिळेल. पूर्वीच्या प्रयत्नांचे चांगले परिणाम दिसतील. थोडा संयम बाळगणं आवश्यक आहे. मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्य महत्त्वाचं आहे. शिवाय अंतिम टप्पा कठीण वाटू शकतो, पण शनिदेव न्यायप्रिय आहेत, त्यामुळे धैर्य आणि संयम महत्त्वाचा आहे. साडेसातीच्या शेवटच्या टप्प्यामध्ये आणखी काही उपाय केले जाऊ शकतात. ते म्हणजे शनिदेवाची पूजा करून शनिवारी उपवास केला जाऊ शकतो. शक्य असल्यास गरजू व्यक्तींना मदत करावी, प्रामाणिकपणे कार्य करावं आणि नकारात्मकता टाळावी. शिवाय आधी सांगितल्याप्रमाणे हनुमान चालिसा पठण करावं आणि शनिवारी तेल दान करावं. हा अंतिम टप्पा असूनही योग्य कर्म आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवल्यास तुम्हाला उत्तम फळ मिळू शकतं. त्यामुळे काळजी नको, फक्त संयम आणि मेहनत आवश्यक आहे. साडेसातीचा अंतिम टप्पा हा एक महत्त्वाचा टप्पा आहे, जो तुमच्या कर्मावर आधारित फळ देणारा असतो. जर तुम्ही संयम, मेहनत आणि सत्याचा मार्ग अवलंबला असेल तर हा काळ तुम्हाला उत्तम संधी आणि यश देऊ शकेल, पण चुकीच्या कर्माचे परिणाम भोगावे लागू शकतात.
शनी कृपेनं परिस्थिती सुधारू शकते. त्यामुळे सकारात्मक राहा, योग्य कर्म करा आणि भविष्यातील यशासाठी सज्ज राहा. तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे अनुभव आणि प्रश्न कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.